हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी मस्त मजेत आहे. आशा करते तुम्ही पण सगळेजण मस्त मजेत असाल आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह असाल. तर बऱ्याच दिवसापासून एका ताईंची कमेंट येते की D-Tan कसं वापरावं याच्यासाठी. तर तसा तर आहे ना आज आज म्हणजे काल मी किचन क्लिनिंग केलं ना संक्रांतीसाठी, तो व्हिडिओ येणार होता पण तो एडिट करायला वेळच मिळाला नाही, कारण संक्रांत जशी जवळ आली तसं पार्लरमध्ये गर्दी सुरू होऊन जाते. त्याच्यामुळे आज दिवसभर पार्लरमध्ये होती, काही दुसरे कामं होते, जसं की आमची विशीची तारीख पण हीच आहे दहा, आणि त्याच्यानंतर कुणी आजारी असलं वगैरे त्यांना पाहायला जाणं वगैरे असे कामं, मग व्हिडिओ एडिट काही झाला नाही. मग आता म्हटलं चला संक्रांतसाठी त्या ताई बऱ्याच दिवसापासून कमेंट करताय तर त्यांना थोडी मदत होईल, तर आधी हा व्हिडिओ टाकते म्हटलं. तर इकडं मी आता घेतलं आहे रोज वॉटर आहे. आणि आधी काय करायचं आहे माहिती का D-Tan लावताना, तर हे इकडं मी पहिले सांगून देते तुम्हाला D-Tan कोणतं घेतलं आहे. तर तर हे पहा तुम्ही दिसतंय तुम्हाला हे रागाचं D-Tan pack घेतलेलं आहे मी. आणि हे म्हणजे खूप छान आहे, ऑल स्किन टाईप आहे. तुम्ही आणखी नंतर विचाराल काही जण ऑइली स्किनला चालतं का, ड्राय स्किनला चालतं का, कॉम्बिनेशन, तर ऑल स्किन टाईप आहे, सगळ्या स्किनला हे सूट होतं. मग याची प्राईस पण तुम्ही विचाराल तर हे आहे बाराशे पंच्याहत्तर, म्हणजे साधारण तेराशेला तुम्ही धरून घ्या, तेराशेचं हे डी-टॅनचं पॅक आहे. आणि त्याच्यात आहे ना म्हणजे हे पहा असं हे आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे आपल्याला, चेहरा आपल्या क्लिन्झिंग जर असेल तुमच्याकडे, क्लिन्झिंग मिल्क असेल तर त्याच्याने क्लिन्झिंग करू घेऊ शकता, किंवा फेस वॉशने पण तुम्ही चेहरा धुवून घेऊ शकता, किंवा मग असं हे पहा हे रोज वॉटर घेतलं आहे मी, त्याच्याने पण तुम्ही असं चेहरा तुमचा क्लीन करून घेऊ शकता. माझं पण चेहऱ्यावर थोडंसं टॅनिंग आलेलं आहे आणि आपण म्हणजे उन्हात वगैरे जातो तेव्हा किंवा मग असं आहे ना, त्याच्यासाठी जेव्हा केव्हा चेहऱ्यावर हातांवर असं टॅनिंग येतं ना तर त्यावेळेला तुम्ही हे कुठलं पण म्हणजे आता हे रागाचं आहे, तसंच ओथरीचं पण मिळतं, परत अजून भरपूर असे नेचरचं मिळतं, भरपूर अशा कंपनी आहेत त्याचेवाले हे D-Tan आपल्याला पॅक मिळतात. तर सर्वात आधी आपण फेस वॉश करून घ्यायचा आहे किंवा क्लिन्झिंग करून घ्यायचं आहे, किंवा असं कॉटन वाईबने, कुठल्या पण कॉटन वाईब्स असतात तुमच्या मेकअप रिमूव्ह करायचे वगैरे, किंवा मग रोज वॉटरने चेहरा आपला क्लीन करून घ्यायचा आहे. तर आता करून घेतला आहे आणि त्याला छानपैकी थोडासा सुकू द्यायचा. आणि जर तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशच्या मदतीने पण तुम्ही लावू शकता, पण मग मी हातानेच लावते आता. माझ्याकडे हा आहे रागाचा, तर मी जास्त प्रकारचे काही आणून नाही ठेवत, कारण जसं आपल्या पार्लरमध्ये जशी डिमांड असली किंवा जसं ज्याचे रिझल्ट्स आपल्याला, हे कसं ऑल स्किन टाईप आहे, एक पण आणून ठेवलं तर ते सगळ्या स्किनला सूट होऊन जातं त्याच्यासाठी. तर डोळ्यापासून थोडंसं अंतरावर आपल्याला लावायचं आहे. आणि काय करायचं माहिती आहे का, याला दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे चेहऱ्यावर. सुरुवातीला आपण जेव्हा लावतो ना तर त्यावेळेला आपल्याला थोडीशी अशी इचिंग होते, आग होते, कारण की त्याच्यात साहजिक आहे D-Tan पॅक आहे त्याच्यामुळे तसं होईलच. कारण ते जे काही आपलं सनबर्न झालेलं असतं चेहऱ्यावर उन्हामुळे वगैरे जे झालेलं असतं काही पण, तर ते सगळं त्याचं क्लिअर होत असतं ना, म्हणून मग ती थोडीफार आग होत असते. तर पूर्ण चेहऱ्याला मी आता असं एकदम जाड लेअर पण लावायची नाही, एकदम पातळ लेअर पण लावायची नाही. आणि हे थोडंफार असं आयब्रोजला केसांना लागलं तर याचा काही फरक पडत नाही. पण ब्लीच असेल ना तर ब्लीच नाही लागू द्यायचं चेहऱ्याला इथं आयब्रोला वगैरे. आणि डी टॅनमध्ये जर तुम्ही मला विचाराल, डी टॅनचं फेस पॅक येतो, डी टॅनचं ब्लीच पण येतं, डी टॅनचं क्लिन्झिंग पण येतं आणि डी टॅनचं फेशियल पण येतं. आणि त्यातल्या त्यात ह्या सगळ्या गोष्टींचे जे असतात ना कंपनी वेगवेगळी असते नावं, जसं की ओ थ्रीचं D-Tan, ओ थ्रीचं पण D-Tan खूप छान आहे, ओ थ्रीचं D-Tan फेशियल, ओ थ्रीचं D-Tan cleansing sorry cleanup, असे वेगळे वेगळे आहेत. म्हणजे तुम्ही ब्लीच ब्लीच पण असतं डी टॅनचं ब्लीच, म्हणजे असे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला डी टॅनमध्ये मिळून जातात. तर बऱ्याचदा त्या त्यांची कमेंट आली, पण मग मला आहे ना रिप्लाय करायला काही जमलं नाही, त्याच्याबद्दल सॉरी. म्हटलं चला माझं पण D-Tan होऊन जाईल आणि संक्रांतीसाठी. तसं मी आता आठ सॉरी आठ दहा दिवसापूर्वी फेशियल वगैरे करून आली होती, पण तरी कसं असतं थोडंफार होऊन जातो चे चेहरा वगैरे असं काळवंडलेला ते. तर चला आता लावलं गेलेलं आहे आणि आता साधारण दहा ते पंधरा मिनटानंतर मी आता चेहरा वॉश करून घेईल. आता आहे ना थोडंसं सुकलेलं आहे ते आणि त्याच्यानंतर आहे ना असं थोडंसं मश करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर. पूर्ण साधारण पंधरा मिनिटं मी ठेवलेले आहे. तुमच्या स्किननुसार वगैरे तुम्ही ठेवू शकता. जास्त सेन्सिटिव्ह स्किन असेल ना तर त्यांनी दहा मिनटं ठेवायचं आहे फक्त, आणि नॉर्मल स्किन असेल त्यांनी पंधरा मिनटं ठेवू शकता. आणि आता कृष्णा आलेली बा आपली, तिचं चालू झाली बुडबुड काहीतरी. आणि काय करायचं आता असं थोडंसं मच केलं ना त्याच्यानंतर, तर आता मच केल्यानंतर झाले साधारण दोन तीन मिनटं. त्यानंतर आता थोडंसं हात ओला करायचा आहे आपला, असं थोडंसं मसाज करून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यानंतर आता मी घेतलेलं आहे पाणी आणि स्पंज. तुम्हाला वाटलं डायरेक्ट तुम्ही चेहरा वॉश पण करू शकता. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना त्याला मी अजिबात फिल्टर वगैरे लावणार नाही आहे, कारण मग तुमच्या लक्षात यायला पाहिजे म्हणून. का गं कृष्ण, नको लावू ना फिल्टर?
नको.
आधी तुम्ही बघितलं होतं D-Tan पॅक लावण्याच्या आधी आणि आता पण तुम्ही पाहिलं. तर हा जो पॅक आहे तुम्ही आठवड्यातून दोन वेळा लावू शकता. फक्त मसाज प्रॉपर करायचा, जेणेकरून मग उलटा सुलटा मसाज केल्यामुळे काय होतं, पिंपल्स वगैरे येऊ शकतात. स्टेप्स ज्या असतात ना आपल्या फेशियलच्या किंवा काय, तर तशा स्टेप्स तुम्ही करायच्या आहेत व्यवस्थित. आता असा दिसतोय चेहरा आणि खूप छान असा फ्रेश वाटतोय आता. आणि तुम्ही ना बघा फेशियल दर महिन्याला केलं पाहिजे. जर D-Tan असं पॅक असेल तुमचंवालं तर ते आठवड्यातून दोन किंवा मग जास्तीत जास्त तीन वेळा, त्याच्यापेक्षा जास्त नाही. ब्लीच असेल तर तुम्ही महिन्यातून किंवा दोन महिन्यातून करू शकता. आणि क्लीन क्लीनअप असेल, क्लिन्झिंग जे आपण करतो, क्लीनअप जे करतो, तर ते महिन्यातून दोन वेळा तुम्ही करू शकता. तर असं आहे. त्याच्याने काय काही जण म्हणतात की आपण कुठं गोरं होणार आहे किंवा काय, पण मग जे काही आपल्या चेहऱ्यावर डस्ट असते किंवा मग ड्राय स्किन जमा होते, डेड स्किन होते, तर ड्राय स्किन नाही सॉरी डेड स्किन ती जी काय असते ती निघून जाते आणि त्याच्यामुळे आपला चेहरा टवटवीत दिसतो आणि छान हेल्दी राहतो चेहरा. आणि जी काही आपली वय दिवसेंदिवस वय होतं त्याच्यामुळे जे काही सुरकुत्या वगैरे चेहऱ्यावर येत असतात ते त्यांचं प्रमाण जे असतं ते थोडंसं कमी प्रमाणामध्ये किंवा थोड्याशा उशिरा सुरकुत्या यायला सुरुवात होते. तर असा होता व्हिडिओ. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि काहीतरी फायदा या व्हिडिओमधून तुम्हाला झाला असेल. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आणि अजून एका ताईंनी मेकअपबद्दल विचारलं आहे, मेकअपचा व्हिडिओ शेअर करा असं म्हटलेलं आहे. परत एका ताईंची अशी कमेंट आहे की काहीतरी विचारलेलं आहे त्यांनी, पण त्यांच्या टॉपिकवर पण मी व्हिडिओ बनवते. त्यांनी काहीतरी हां ठीक आहे, याच व्हिडिओमध्ये मी सांगून देते त्यांना की त्यांनी ना प्रोडक्ट्स आणलेले आहेत मेकअपचे काहीतरी, कुठले आणले ते आता माझ्या लक्षात नाही, पण त्यांनी असं विचारलं होतं की उन्हाळ्यामध्ये घाम येतो तर त्याच्यासाठी काय करायचं बुवा, B B C C cream लावल्यानंतर घाम येतो, कॉम्पॅक्ट आणलेलं आहे. तर तुम्ही काय करायचं, प्रायमर घ्या कुठल्याही चांगल्या कंपनीचं, आणि जर प्रायमर तुमच्याकडे नसेल तर ॲलोवेरा जेल आधी लावून घेत जा आणि चेहरा खूप छान असं मस्त वॉश करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर बर्फ फिरून घ्यायचा आणि मग त्याच्यावर प्रायमर लावून घ्यायचं आणि मग तुम्ही जे काही बी बी क्रीम आणलेलं आहे, सी सी क्रीम आणलेलं आहे ते लावून घ्यायचं आणि मग कॉम्पॅक्ट लावून घ्यायचं. तर असा मेकअप तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर एखाद दिवशी करून दाखवेल तशा त्या दोन तीन क्रीमांमध्ये मेकअप कसा करू शकतो असं. तर अजून तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहायला आवडतात ते पण मला कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच छान छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जे तुम्हाला बघायचे असतील, ज्यांचं माझ्याकडे नॉलेज असेल ते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी प्रयत्न करेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये आणि भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.